तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज भावांनो तुमच्यासाठी आपण घेऊन आलो आहे वेडिंग पी एन जी मटेरियलवर व्हिडिओ. तर जेणेकरून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाग्राम I डीला पण नक्की जाऊन फॉलो करा. तर व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर भावांनो आपण फाईल मॅनेजरमध्ये आलो, शेप पी एन जीमध्ये बघू शकता आपण शेप पी एन जी पण तुम्हाला प्रोव्हाइड केलेत भावांनो. तर असे एच डीमध्ये शेप पी एन जी तर भावांनो बघू शकता. तर कसं वाटली शेप पी एन जी भावांनो नक्की कमेंट करा. तर बघू शकता भावांनो टोटल शेप पी एन जी भावांनो आपण तुम्हाला प्रोव्हाइड केले खतरनाकमध्ये अशी, हे कोणी तुम्हाला देऊ नाही शकत भावांनो. त्यानंतर आपण बघू शकता निमंत्रण, ससरे निमंत्रण, तर बघू शकता हे पण खतरनाकमध्ये तुम्हाला भावांनो प्रोव्हाइड केले. तर बघू शकता भावांनो एकदम खतरनाक असे तुम्हाला पी एन जी आपण प्रोव्हाइड केले भावांनो. आणि भावांनो व्हिडिओचा पासवर्ड दोन स्टेपमध्ये व्हिडिओमध्ये दिला आहे. तर भावांनो व्हिडिओला ढीक प्रेम द्या आणि आपली व्हिडिओ चांगले व्ह्यूज येऊन द्या. तर त्यानंतर बॅकग्राऊंड बघू शकता, तर बॅकग्राऊंड पण बघू शकता खतरनाक असे बॅकग्राऊंड आपण तुम्हाला दिले आहे भावांनो. तर भावांनो व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता भावांनो बॅग. त्यानंतर आपण बघू शकता P N G wedding P N G wedding P N G पण आपण तुम्हाला खतरनाकमध्ये दिले आहे भावांनो. तर बघू शकता असं एच डी मटेरियल कोणी नाही भावांनो तुम्हाला प्रोव्हाइड करणार. तर बघू शकता एकदम खतरनाक असं आपण तुम्हाला मटेरियल दिलं आहे भावांनो. तर भावांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.